जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल SP क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपल्या चॅनलवरती आज 4 लाख प्लस सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर परत एक वेळेस सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो मला वेड लागले प्रेमाचे या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ जो आहे तो लिरिकल प्लस कॉन्सेप्ट एडिटिंगवरती आहे. तर व्हिडिओ जबरदस्त झालेलाच आहे. व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या SP creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे सर्व तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यास काय जरी प्रॉब्लेम येत असेल तर how to download material हा डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओ एक वेळेस नक्की बघा. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे भास होते कसे?
मला वेड लागले प्रेमाचे.
मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं, प्रिसेट जे आहे ते इम्पोर्ट करण्यापूर्वी मटेरियल डाउनलोड करायचं. मटेरियलमध्ये तुम्हाला दोन फॉन्ट मी दिलेले आहेत, तर प्लसवरती क्लिक करायचं आहे. कुठलाही एक रेशो सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करा आणि ते तुम्ही कुठलाही एखादा टेक्स्ट मराठीमधला लिहायचा आहे. ओके, तर मराठीमधला एक टेक्स्ट मी लिहिलेला आहे. त्यानंतर इथं रोबोटो रेग्युलरवरती क्लिक करून व्ह्यू ऑल फॉन्टवरती तुम्हाला जायचं आहे. आडव्या 3 लाईनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं ऑल लँग्वेज आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला इम्पोर्टेड बघायला भेटेल, तर ते इम्पोर्टेड सिलेक्ट करायचं आहे आणि खाली इम्पोर्ट फॉन्ट आहे तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे मटेरियल जे तुम्ही डाउनलोड जे केलेलं आहे त्या मटेरियलमध्ये तुम्हाला एक जो आहे तो फोल्डर बघायला भेटेल. तर त्या फोल्डरमध्ये म्हणजे मी जे तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे ते तुम्ही डाउनलोड तुमच्या फोल्डरमध्ये बघायला भेटेल. तर त्या फोल्डरमध्ये तुम्हाला जायचं आहे. ओके, फोल्डरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दोन फॉन्ट दिलेले आहेत. iOS 16 एक फॉन्ट आहे, तो एक ॲड करायचा आहे. सोबतच तुम्हाला जस्ट जो आहे तो शरद 676 हा जो फॉन्ट आहे हा ॲड करायचा आहे. तर हे दोन्ही फॉन्ट जे आहेत ते ॲड केल्यानंतर परत तुम्हाला प्रिसेट इम्पोर्ट करायचं. आता प्रिसेट इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे आहे ते फॉन्ट मिसिंगचा प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तर इथं बीट बुक मार्क प्रिसेट जे आहे त्यामध्ये तुम्हाला हे फॉन्ट जे आहेत, हा शरद फॉन्ट आहे आणि पुढे जे आहेत इथं इमोजी, तर हे आहेत iPhone 16 font, ठीक आहे, iOS 16 font. तर या ठिकाणी यायचं स्टार्टला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जे मटेरियल प्रोव्हाइड मी तुम्हाला केलेलं आहे त्या मटेरियलमध्ये काही फोटोज वगैरे आहेत. ओके, तर ते फोटोज तुम्ही तुमचे स्वतःचे त्या ठिकाणी यूज करू शकता. आता जो फोटो तुम्ही यूज करणार आहात, तर फॉर एक्झाम्पल हा फोटो मी यूज केलेला आहे, तर हा फोटो तुम्ही काय करायचं आहे, जिथं आपली बीट आहे ओके तिथं यायचं आहे किंवा इथं ग्रुप अँड मास्कवरती जायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा या रेक्टँगलवरती क्लिक करा आणि हा रेक्टँगल इथून डिलीट करून टाका. नंतर प्लसवरती क्लिक करून जो फोटो तुम्हाला ॲड करायचा तो फोटो ॲड करून शेप 1च्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे आणि इथं 1 नंबरच्या बीटपर्यंत वाढवायचं आहे. त्यानंतर या इमेजेसला तुम्ही तुमच्या हिशोबानुसार रिसाईज करू शकता प्रॉपर आणि रिसाईज केल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही फोटोला तुमच्या सेट करू शकता. दुसरा फोटो जो आहे तो मी ॲड करतो, दुसऱ्या फोटोला ॲड केलेला आहे, तो देखील फोटो सेम याच टाईपने करायचा आहे आपण ॲड आणि याला देखील आपण रिसाईजवरती क्लिक करून याची साईज वगैरे कमी जास्त करून याला ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते आपण फोटोज आपले ॲड करून घ्यायचे आहेत. तर चारही फोटोज जे आहेत ते मी ॲड केलेले आहेत. आता ॲड केल्यानंतर या फोटोजवरती तुम्हाला स्टार्टला क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, ॲड इफेक्ट्समध्ये जायचं आहे, कलर अँड लाईट ऑप्शनवरती क्लिक करून exposure or gamma effect select करायचं आहे. इथे एक्सपोजर स्टार्टला एक की द्यायचे आहे, थोडंसं पुढं जायचं आहे, पुढे एक की द्यायचे आहे आणि बरोबर त्या दोन्ही कीच्यामध्ये एक तुम्हाला इथं की द्यायचे. ओके, म्हणजे टोटल 3 की द्यायचे आहेत. मिडलची की आहे ती तुम्ही या टाईपमध्ये 2 करायचे. नंतर हा इफेक्ट कॉपी करा, केलेला इफेक्ट कॉपी जो आहे तो प्रत्येक लेअरला पेस्ट मारायचा आहे फक्त आपल्याला. ओके, अशा प्रकारची लाईट आपल्या फोटोंवरती दिसायला पाहिजे. तर हे जे आहे ते मी इथं पेस्ट केलेले आहेत इफेक्ट. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे दिसतील. बॅक यायचं, बॅक आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे हे प्रॉपर जे आहे ते दिसून जाणार आहे. तर इथं तुम्ही काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण बीट दिलेले आहे तिथं जो स्टार्टला फोटो आता यूज केलेला आहे तोच फोटो इथं ॲड करायचा आहे. लॉंग प्रेस करून याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि याची अल्फा ऑपॅसिटी 10% ठेवायची आहे. ओके, नेक्स्ट फोटो कुठला आहे तर नेक्स्ट हा फोटो आहे. तर इथं परत क्लिक करायचं आहे, जो फोटो आपला नेक्स्ट आहे तो फोटो परत आपल्याला ॲड करायचा आहे. त्याची देखील अल्फा ऑपॅसिटी इथं आपण 10% ठेवायचे. याला देखील या टाईपमध्ये वाढवून घ्यायचं आहे आणि लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. तर पुढचे दोन्ही इमेजेस मी ॲड करतो या टाईपमध्ये. तर फोटोज जे आहे ते आपले ॲड झाल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथं बटरफ्लायचा तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तर हा व्हिडिओ ॲड करायचा आहे. या व्हिडिओला जस्ट तुम्ही वरती अशा प्रकारे स्क्रोल करायचा पूर्णपणे आणि याचा ऑडिओ जो आहे तो ऑडिओ 0 करायचा आहे पहिल्यांदा आणि सोबतच इथं तुम्ही जायचं आहे एंडला, इथं एंडची बीट जिथं असेल तिथं जायचं आहे आणि टाईम ड्युरेशनवरती क्लिक करून थोडंसं जे आहे ते कमी करायचं, जिथंवर आपले एंड आहे तिथंपर्यंत आपल्याला हे वाढवून घ्यायचं आहे. तर यानंतर यावरती क्लिक करायचं, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटनवरती जाऊन स्क्रीन इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे, लॉंग प्रेस करायचं आहे आणि आपल्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. ओके, म्हणजे जे हर्ट आहे त्या हर्टच्या बॅकग्राऊंडला हे बटरफ्लायज दिसायला पाहिजेत. सो आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जिथं आपले डबल बीट आहे तिथे यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे पण आपले दोन इमेजेस आहेत ते आपण इथून फुल स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे आणि पूर्ण स्क्रीनवरती हे इथून पुढं दोन इमेजेस आपण अप्लाय करायचे आहेत. ओके, तर बघू शकता जे दोन इमेजेस आहेत हे मी अशा प्रकारे अप्लाय करून घेतलेले आहेत. तर हा आपण ऑलरेडी यूज केलेला आहे. सो या ठिकाणी आपण हा आपला सिल्वर प्ले बटनवाला फोटो अप्लाय करू. त्यानंतर याला देखील आपण एंडपर्यंत वाढवून घ्यायचं आहे, लॉंग प्रेस करायचं आहे आणि जे ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. ओके, आता ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर इथं परत आपण यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथं आणखीन एक तुम्हाला व्हिडिओ भेटेल. सो या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये क्लिक करून रोटेशनवरती जायचं आहे आणि या टाईपमध्ये 90 डिग्रीमध्ये रोटेट करायचं आहे. ओके, त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही जस्ट ब्लेंडिंग अँड ऑपासिटीमध्ये जाऊन लाईटनवरून स्क्रीन किंवा लिनियर डॉग इफेक्ट देऊ शकता. तर मी लिनियर डॉग इफेक्ट दिलेला आहे, यावरतीच क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे, वरती सर्च करायचं आहे तुम्ही फेड आणि fade in fade out effect select करायचं आहे आणि फेड आउट 50 सेकंद ठेवायचं, 0.50 सेकंद आणि फेड इन 0 करायचं. नंतर हे जे आहे ते लेअर तुम्ही पूर्ण झूम करू शकता अशा प्रकारे. तर इथं मी लेअर झूम केलेले आहे आणि याच लेअरला कॉपी करून घ्या. कॉपी केल्यानंतर पुढच्या लेअरवरती जाऊन पेस्ट करा. पुढच्या बीटवरती गेल्यानंतर लॉंग प्रेस करून हा जो ग्रुप आहे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे हा ओव्हरले. ओके, म्हणजे ग्रुप वरती दिसायला पाहिजे अशा प्रकारचा. तर या टाईपमध्ये इफेक्ट सगळे आपले म्हणजे व्हिडिओ वगैरे ॲड करून झाले, तर त्यावरती इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा बॅक यायचं आहे, शेक इफेक्टच्या प्रिसेट लेअरमध्ये यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेट लेअरमध्ये आल्यानंतर इथं स्टार्ट लाईक इमेजेस आहे त्याचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी करून आपल्या व्हिडिओमध्ये जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये गेल्यानंतर जस्ट एंडला जायचं आहे. एंडचे दोन इमेजेस आहेत, त्या एंडच्या दोन इमेजेसला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. तर दोन्ही इमेजेसला हा इफेक्ट मी पेस्ट केलेला आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये. प्रिसेटमध्ये आल्यानंतर 2 नंबरचा इफेक्ट आहे तो सोडायचा, 3 नंबरच्या इफेक्टला कॉपी करायचा आहे. तर हा 3 नंबरचा इफेक्ट आहे, याला आपण कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. जो पण आपला ग्रुप आहे त्या ग्रुपला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा. आता पेस्ट केल्यानंतर प्रॉपर असा जे तुम्ही डेमोमध्ये बघितलं तसा रोटेट होत नाही, तर त्यासाठी व्हिडिओ कंप्लीट बघा, त्याला एक महत्त्वाची सेटिंग आहे. तर पूर्णपणे जे आहे ते 2 नंबरचा इफेक्टवरती जायचं आहे, तो इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर आपल्या व्हिडिओमध्ये यायचं. आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर हे जे लेयर्स आहेत टेक्स्टच्या, त्या टेक्स्ट लेअरला हा इफेक्ट, चारही लेअरला हा आपण इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि जर तुम्हाला कलर जे डेमोमध्ये बघितले तसे चेंज कलर हवे असतील तर तुम्ही जस्ट काय करायचं आहे, इथं लेअरवरती यायचं आहे, या टेक्स्टच्या 2 नंबरच्या कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, इथं ब्ल्यू कलर द्यायचा आहे. ब्ल्यू कलर दिल्यानंतर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन देखील ब्ल्यू कलर द्यायचा आहे. सेम त्याच प्रकारे आपल्याला पुढं जायचं आहे. पुढल्या लेअरवरती गेल्यानंतर इथं आपण ग्रीन कलर द्यायचा आहे आणि ग्रीन कलर दिल्याबरोबर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन पण ग्रीन कलर करायचा आहे. सो त्यानंतर पुढे यायचं आपल्याला, इथं आल्यानंतर देखील कलर आपल्याला येलो करायचा आहे आणि तोच कलर आपल्याला बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन तोच कलर आपल्याला द्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे चारही लेअरला आपण करून घेतलेलं आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे हा स्विंग इफेक्ट प्रॉपर वर्क होत नाही. तर या ठिकाणी यायचं आहे ग्रुपवरती आपल्या, पहिल्यांदा तर इथं स्विंग इफेक्ट ऑफ करा म्हणजे स्टेबल राहील इमेजेस. त्यानंतर या इमेजेसवरती म्हणजे ग्रुपवरती यायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये किंवा इथं जस्ट मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला एक म्हणजे मुवमेंटचा ऑप्शन आहे, ठीक आहे, ट्रान्सफॉर्मेशनचा. तर यावरती तुम्हाला एक वेळा टॅप करायचं. इथं तुम्हाला swipe here to move pivot point असा ऑप्शन आला पाहिजे. तो पॉईंट येईपर्यंत टॅप करा. इथं आल्यानंतर इथं तुम्हाला एक स्क्रीनवरती बघू शकता एक डॉट दिसतोय, तर या डॉटला तुम्ही वरती घ्यायचं आहे. ओके, तुम्हाला दिसत असेल तर बघा वरती हा डॉट मी एक वेळेस इथं माझ्या फेसवरती घेऊन जातो, डॉट तुम्हाला दिसेल, हा बघू शकताय. तर हा डॉट आपल्याला बरोबर काय करायचं आहे, जिथं आपल्याला लाईन आहे, लाईनचा वरचा डॉट आहे त्या ठिकाणी बरोबर हा पॉईंट घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत हा ऑप्शन जो आहे इथला स्विंगचा ऑन करायचा आहे. नंतर तुमचा प्रॉपर जे आहे ते स्विंग व्हायला चालू होईल इमेजेस. ओके, तर या टाईपमध्ये आपण सर्व एडिटिंग जे आहे ते कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता जस्ट शेअर ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रिझोल्युशन 1080 पिक्सल ठेवून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकी व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.